केंद्रीय शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्रजी प्रधान साहेबांचं आज भेट घेतली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या सूचनेनुसार शालेय शिक्षण विभागामध्ये स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही अभ्यासक्रम आहे तो आणखी व्यापक प्रमाणात त्या ठिकाणी एन सी आर टी मध्ये समावेश झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या बैठकीमध्ये केली असता माननीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेबांनी तात्काळ ती मागणी त्या ठिकाणी मान्य केली आणि संबंधित सचिवांना त्याप्रमाणे त्याचा अंमलबजावणी करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणखी मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशाला शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्याच्यासोबतच मराठी भाषेला आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि म्हणून मराठी विषयाची पण इतर सर्व विषयांच्या संदर्भामध्ये पुस्तकं त्या ठिकाणी निघावीत अशा प्रकारची विनंती त्यांना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच आतापर्यंत शिक्षण विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये काय काय काम केलं जात आहे, भविष्यामध्ये काय नियोजित केलेलं आहे याचा संपूर्ण अहवाल माननीय प्रधान साहेबांना आमच्या विभागाच्या वतीने सचिव महोदय, आयुक्त महोदय, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेला आहे. ज्या पद्धतीने पी एम श्री योजनेच्या माध्यमातून शाळा विकसित केल्या जात आहेत, त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये सी एम श्री या योजनेच्या माध्यमातून सुमारे पाच हजार शाळा आम्हाला आदर्श शाळा करायच्या आहेत. शंभर पटाच्या वरचे जे वर्ग आहेत त्यांना आदर्श वर्ग करायचे आहेत, स्मार्ट क्लासरूम. त्याच्यासोबतच आनंद गुरुकुल एक विभाग वाईज स्पेशालिटी शाळा सुरू करायची आहे.
ती पण मागणी आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेली आहे. आणि या सर्व प्रकल्पांच्यासाठी निधीची मागणी माननीय प्रधान साहेबांच्याकडे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पीएम पोषण योजनेच्या अंतर्गत शाळातील स्वयंपाकांचे स्वयंपाक करणारे जे काही स्थानिक पातळीवरचे लोक आहेत त्यांचं मानधन त्या ठिकाणी वाढवण्यात यावं. शिष्यवृत्ती योजनेच्या अंतर्गत कोट्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी. केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये सरकारी अनुदानित शाळांचा समावेश करावा. ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी परिवहन सुविधा सुधारित करावी. या आणि इतरही मागण्या माननीय शिक्षा मंत्री महोदयांच्याकडे त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि या सर्व मागण्यांना त्यांनी सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय धर्मेंद्र प्रधान साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
Okay sir, thank you. Thank you.